नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. आज आपण बिना कांदा लसूण घालता अतिशय स्वादिष्ट असा मसाले भात करणार आहोत. हा मसाले भात जसा लग्नाच्या पंक्तीत लागतो ना तसाच अगदी लागतो, अतिशय स्वादिष्ट आणि रुचकर लागतो. त्याचबरोबर आपण एक छोटीशी कोशिंबीर केलेली आहे, तीही खूप स्वादिष्ट लागते. या दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. मसाले भात म्हणजे आमच्या घरातील सगळ्यांचा फेवरेट भात. आपण या मसाले भातामध्ये कोणताही विकतचा मसाला वापरला नाही, यासाठी आपण घरगुती एक मसाला तयार केलेला आहे. टिप्ससह संपूर्ण रेसिपी आहे, रेसिपी शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला आपण इथं मी 2.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे, तो धुवून स्वच्छ आपण पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. इथं आपण सुरुवातीला एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलेलं आहे. 2 चमचे धने घेतलेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे, 10 काळी मिरी घेतलेत, 2 हिरवी वेलची घेतलेली आहेत, 5 ते 6 लवंगा घेतलेल्या आहेत आणि थोडीशी वेलची घेतलेली आहेत. आता सुरुवातीला मी धने भाजायला टाकले. धने भाजायला थोडा वेळ लागतो, यासाठी सुरुवातीला धने भाजून घ्यायचे. नंतर जिरे टाकलेले आहेत आणि जिरे भाजल्यानंतर आपण जे गरम मसाले घेतलेले आहेत ते घालून सगळे परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरं घालून छान भाजून घेणार आहोत. अगदी खोबरं लाल होईपर्यंत छान मसाला आपण भाजून घेतलेला आहे आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मसाल्याचा खूप छान वास येतो. घरी नक्की मोठ्या प्रमाणात तुम्ही तयार करून ठेवा, अतिशय सुंदर लागतो हा मसाला. कधीही मी मसाले भात घरात केला की लगेच घरातून बाहेरून कोण व्यक्ती आली तर लगेच समजतं की मसाले भात घरात केलेला आहे तो. आता भातासाठी आपण एक ओलं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी 1 इंच आलं घेतलेलं आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीरीचे देठ घेणार आहोत आपण. शिवाय कोथिंबीरीची पानंसुद्धा घेणार आहोत. आणि त्यामध्ये मी 2 ते 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते आपण छान वाटून घेणार आहोत. एकदम फाईन प्युरी करून घ्यायची. आणि यामध्ये आपण अजिबात कांदा लसूण वापरणार नाही, तरीही मसाले भात अतिशय सुंदर आणि रुचकर लागतो. या पेस्टचाच कलर आपल्या मसाले भाताला येणार आहे आणि शिवाय आपल्या मसाल्याची टेस्ट आपल्या मसाले भाताला येणार आहे. इथं भाज्या चिरून घेतलेत, 2 वांगी घेतलेली आहेत, 2 बटाटे घेतलेत, 1 गाजर घेतलेले आहेत, शिवाय तोंडलं चिरून घेतलेलं आहे, शिवाय आपण वाटाणे सोलून घेतलेले आहेत. आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण फोडणी देणार आहोत मसाले भाताला. आता आपण कुकरमध्येच या भाताला फोडणी देणार आहोत. यासाठी मी कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालणार आहे. इथं तुम्ही तुपामध्ये सुद्धा फोडणी देऊ शकता. तुपामध्ये तर खूप सुंदर होता हा मसाले भात. आणि आपण यामध्ये 1 चमचा भरून जिरे घातलेले आहेत. शिवाय यामध्ये आपण 2 तमालपत्र घालून घेणार आहोत. एक निवेदन करते, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ पाहता येतील. ते छान तडतडले की आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण आपण आता तेलामध्ये घालून छान परतवून घेणार आहोत. हे वाटण 5 ते 7 मिनटं छान परतून घ्यायचं, अगदी तेल सुटेपर्यंत. मसाला भाजून होतोय तोपर्यंत आपण सगळ्या भाज्या धुवून घेऊया स्वच्छ. पण अगोदरच सगळ्या भाज्या पाण्यामध्ये घालून ठेवल्या होत्या, का तर काळ्या पडू नयेत म्हणून.
मसाला छान परतल्यानंतर छान तेल सुटलं की आपण यामध्ये सगळ्या भाज्या घालणार आहोत आणि नंतर त्या भाज्या छान तेल सुटेपर्यंत भाज्याही छान मसाल्याबरोबर परतून घ्यायच्या आहेत. भातामध्ये तुम्ही अजूनही फ्लॉवर, फरसबी तुम्हाला ज्या पाहिजे त्या भाज्या तुम्ही घालू शकता. भरपूर भाज्या घातल्या की भात छान होतो, भाज्यांचा अर्क त्या भातामध्ये उतरतो. आता आपण यामध्ये काही कोरडे मसाले घालूया. एक मोठा चमचा भरून मी हळद घातलेली आहे. शिवाय यामध्ये आपण एक चमचाभर लाल तिखट घालणार आहोत. यामध्ये फक्त कलरपुरतं मी लाल तिखट घातलेलं आहे आणि जो आपण तयार मसाला केला होता तो मसाला घालणार आहे. तो मसाला मी 2 ते 3 चमचे भरून घालणार आहे. त्या मसाल्याची टेस्ट अतिशय सुंदर आपल्या मसाले भातांना येणार आहे. अतिशय टेस्टी हा मसाले भात लागतो, नक्की ट्राय करून पहा. या मसाल्याला खरं तर गोडा मसाला म्हणतात. तुमच्याकडे जर तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही हा गोडा मसाला विकतचा जरी घातला तरी चालू शकतो. आता यामध्ये मी सुरुवातीलाच मीठ घालणार आहे, कारण की काय होतं मग मिठामुळं भाज्यांना तेल लवकर सुटतं आणि भाज्या लवकर परतल्या जातात. शिवाय इथं मी 2 ते 3 चमचे भरून ओलं खोबरं घातलेलं आहे. ओल्या खोबऱ्याची टेस्ट खूप सुंदर येते. शिवाय इथं मी दही घेतलेलं आहे 2 ते 3 चमचे आणि ते मिक्सरमध्ये आपण फेटून घेणार आहोत छान. आणि मग नंतर आपण भाज्या परतल्या की दही घालणार आहोत. दही घातलं की जास्त परतायचं नाही, मग कधी कधी दही फुटायची शक्यता असते. भाज्या छान परतून झालेले आहेत, तेल छान सुटले तर आता आपण यामध्ये आपले जे भिजवलेले तांदूळ आहेत ते आपण आता यामध्ये घालणार आहोत आणि ते तांदूळसुद्धा परतवणार आहोत. पण तांदूळ अगदी हलक्या हाताने परतायचे, नाहीतर तांदूळ मोडू शकतात. इथं मी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो बिर्याणी तांदूळ मिळतो तो तांदूळ घातलेला आहे आपण. जेवढा आपण तांदूळ घेतलेलं असतं त्याच्या डबल आपण पाणी घालणार आहोत. मी 2.5 वाटी तांदूळ घेतला होता तर इथे मी 5 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातलं की भात लवकर शिजतो, शिवाय त्याची टेस्टही चांगली येते. आता आपण इथं वरून थोडासा जो तयार मसाला आहे तो थोडासा वरून टाकलेला आहे आणि मी थोडं मीठ घातलेलं आहे वरनं, कारण मी अगोदर मीठ घातलं होतं त्यामुळे मी थोडंसंच मीठ आता वरून घातलेलं आहे. शिवाय आपण वरून साजूक तूप 2-3 चमचे टाकायचं, म्हणजे भात मऊसूत शिजतो आणि टेस्टला तर खूप सुंदर लागतो. आणि आता भाताची सगळी फोडणी द्यायची क्रिया झालेली आहे. आता आपण कुकर बंद करून याला 2 शिट्या देऊन घेणार आहोत. फक्त 2 शिट्या द्यायच्या, जास्त द्यायची गरज नाही. त्याबरोबर खाण्यासाठी आपण एक कोशिंबीर करणार आहोत. त्यासाठी मी एक बीट घेतलेलं आहे आणि ते बीटाची साल काढून आपण हे बीट वाफवून घेणार आहोत. खाली पाणी ठेवलेलं आहे, वर एक बीट ठेवलेलं आहे चाळणीमध्ये आणि वरून झाकण ठेवून आपण बीट वाफवून घेणार आहोत. बीट पाण्यामध्ये कधीच टाकायचं नाही, बीट असंच वाफवून घ्यायचं किंवा तुम्ही कुकरमध्ये जरी वाफवलं तरी चालू शकतं. इथं आपण काकडी चिरून घेतलेली आहे आणि दही घेतले. दह्यामध्ये मीठ साखर घातलेलं आहे. शिवाय इथं मी थोडासा चाट मसाला घातला आहे. शिवाय इथं मी थोडंसं जिरेपूड घातलेलं आहे आणि दही छान फेटून घेणार आहोत आपण. यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे.
आणि हा कूट घालूनसुद्धा नंतर आपण दही छान फेटून घेणार आहोत. आणि यामध्ये ज्या आपण चिरलेल्या भाज्या आहेत, म्हणजे काकडी मी चिरून घेतलेली आहे, शिवाय इथं आपण जे वाफवलेलं बीट होतं ते बीट आपण किसून घेणार आहोत. बीट मी इथं पाव तुकडाच असतो तेवढा मी किसून घेतलेला आहे, खूप जास्तही नाही घेतलेलं. आणि हे सगळं मिक्स करणार आहोत. शिवाय इथं माझ्याकडं डाळिंबाचे दाणे आहेत ते यामध्ये घालणार आहोत. डाळिंबाचे दाणे तर या कोशिंबिरीमध्ये खूप सुंदर लागतात. अशी कोशिंबीर करून नक्की अशा मसाले भाताबरोबर खा, खूप छान कॉम्बिनेशन आहे. नेहमी आमच्याकडं असंच कॉम्बिनेशन असतं, खूप सुंदर टेस्ट लागते, टेस्टी लागते ही कोशिंबीर. या कोशिंबिरीचा बीटामुळं खूप सुंदर कलर येतो. वरून गार्निशिंगसाठी आपण थोडंसं कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे घालणार आहोत. कुकर थंड झाला आहे तर आता आपण उघडूया. अतिशय मस्त असा वास येतो मसाले भाताचा. सुंदर असा मसाले bhat आपला तयार झालेला आहे. आपण जे वाटण तयार केलं होतं त्या वाटणामुळं मसाले भाताचा रंगही खूप सुंदर येतो. थोडासा हिरवट काळपट असा हा रंग येतो मसाले भाताला. आणि वरून थोडंसं तूप घालायचं. आता आपण हा मसाले bhat सर्व करूया. मसाले भाताची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी 15-20 मिनिटांमध्ये होतो हा मसाले bhat. ज्यावेळेला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो त्यावेळेला one pot meal म्हणून नक्की ट्राय करू शकता किंवा दुपारी एक दोघं जेवायचे असतील त्यावेळेला असा हा मसाले bhat नक्की ट्राय करून पहा. आणि त्याबरोबरची कोशिंबीर तर तुम्ही कधीही ट्राय करू शकता, अतिशय टेस्टी लागते. वरून थोडं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका पोटभरीच्या रेसिपीसह. धन्यवाद.